मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांचा भर दरबारामध्ये औरंगजेबाने अपमान केला तरीसुद्धा त्यांनी आपला विवेक ढळू दिला नाही. मोठ्या कल्पना चातुर्याने त्यांनी जीवावरती बेतलेल्या प्रसंगातून स्वतःची सुटका करून घेतली. याला इतिहासात खरोखर तोड नाही. आणि एवढे झाले तरी परिस्थितीची जाणीव ठेवून त्यांनी पुढील तीन वर्ष मोंगलांशी सलोख्याचे संबंध ठेवले. राजकीय दूरदृष्टीपणा म्हणतात तो यालाच. आपल्या आणि शत्रूच्या बलाची जाणीव ठेवून ते युद्धाचे डावपेच करीत असत. शत्रू दुबळा केव्हा आहे, तो कधी अडचणीत आहे, त्याचा गाफील क्षण कोणता हे शिवरायांनी जाणले होते. इसवी सन सोळाशे एकोणसत्तर नंतर मोंगल प्रांतामध्ये त्यांनी केलेली सैनिकी चढाई याचे उत्तम उदाहरण म्हणता येईल. शिवरायांनीचा विवेक नेहमी सातत्याने मराठी राज्य वाढवावे यामध्ये गुंतलेले होते, तर औरंगजेब मराठी राज्य बुडवण्याचे सर्व प्रयत्न करीत होता. शिवराय व औरंगजेब हे दोघेही राजकारणाच्या बाबतीत निपुण होते. शेवटी शिवरायांनी औरंगजेबावरती मात केली असेच म्हणावे लागेल. खुद्द औरंगजेबाच्या शब्दात सांगावायचे झाले तर तो म्हणतो की सतत वीस वर्ष मी माझे सेनापती शिवरायांच्या विरुद्ध पाठवित आहे, पण त्यांना शिवरायांचा पराभव करता येत नाही. शिवरायांचे राज्य वाढतच आहे. या एका वाक्यातच शिवरायांच्या स्वराज्याचे सारे सार दडलेले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.